हॅलो मित्रांनो, कसे आहात? दोन तीन दिवस झाले व्हिडिओ टाकताच आला नाही. घरी काम खूप असल्यामुळे व्हिडिओ बनवताच आला नाही आणि आम्ही यायची पण तयारी चालू असल्यामुळे मला घरी खूप काम होते आणि घरच्या कामामुळे मला टाईमच भेटला नाही. घरचे काम आणि यायची तयारी, माझी बॅगा वगैरे भरायच्या होत्या. मला सा गा गावातून येताना सामान वगैरे खूप घ्यायला लागते. मी तांदूळ वगैरे, दळण वगैरे मला नीट करून घेऊन यायला लागतं, पिठं करून यायला लागतात. आल्या आल्या इथे काही पिळ काही भेटत नाही इथे येऊन. आणि आमची ट्रेन संध्याकाळची होती आणि आमची तिकीट पण कन्फर्म नव्हती झाली आणि तिकीट कन्फर्म झाली पण आर एस सी झाली आणि आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो आर एस सी झाल्यामुळे. आणि दोघात एक सीट होती आणि आमच्या दोघात पण नव्हती. माझ्या कार्तिकच्या पप्पांना कोणीतरी वेगळं होतं आणि मला कोणीतरी वेगळं, अशी आमची तिकीट आर एस सी दोघांची पण झाली होती. आणि देवाच्या कृपेने त्यानंतर आमची तिकीट कन्फर्म झाली, सिंगल सिंगल सीट आम्हाला भेटली. त्यानंतर आम्ही पण खुश झालो, कारण दोन तीन दिवसाचा प्रवास असल्यामुळे आम्हाला खूप टेन्शन आले होते. आणि तिकीट आले त्या संध्याकाळच्या आम्ही आमच्या घरातून दहा वाजता निघालो. खूप थंडी असल्यामुळं मला काही व्हिडिओ बनवता आलाच नाही. आणि आमच्या घरचे पण खूप आम्ही निघालो असल्यामुळे खूप टेन्शनमध्ये होतात, सगळी रडत होतात आम्ही निघाल्यामुळे. आणि आम्ही आता पंधरा दिवस गावी असल्यामुळे माझ्या मुलामध्ये सगळीजण रमलेली होती आणि सगळेजण रडायला लागले आणि त्याच्यामुळं मी पण व्हिडिओ बनवू शकले नाही. आणि गाडीमधून पण आम्ही संध्याकाळी आम्हाला ट्रेन बारा वाजता आली. बाराला आल्यानंतर सगळी काही झोपलेले होत्यात, झोपलेले असल्यामुळे संध्याकाळचा काही मला व्हिडिओच बनवता आलेला नाही. आणि मी मग सं दुसऱ्या दिवशी बनवायचं म्हणलं ना, मला पण जम जमलेच नाही व्हिडिओ बनवायला. मुलगा माझा खूप दमवत होता ट्रेनमध्ये, घरच्यांची आठवण काढत होता आणि घरच्यांची आठवण काढल्यामुळे तो खूप रडत होता, सगळ्यांची नावं काढत असल्या होता. तो म्हणत होता मला घरी जायचं आहे, घरी जायचं आहे आणि तो घरी जायचं आहे असा बोलत होता. आणि घरच्यांना फोन लावा करत होता सगळ्यांना, ती का म्हणून घरची काहून आले असा बोलत होता. आणि आम्ही घरी असताना आमच्या सासूबाईंच्या आई आहेत, त्यांच्या पायावर त्याने चावी फेकून मारली होती. आमच्या त्या आजींना जखम झाली होती आणि आजींना कॉल करून पण बोलत होता, आजी तुझा पाय दुखत नाही ना, असा बोलत होता. आणि आमची गाडी आज सकाळी तीन साडेसहा वाजता आमची गाडी इथे पोहोचली स्टेशनला. आणि स्टेशनपासून यायला आम्हाला कमीत कमी दीड तास लागला स्टेशनपासून यायला आणि दीड तास लागला. आणि थंडी तरी इतकी भरपूर आहे इथे की विचारायचं नावच नाही. आणि मी सु मी सुद्धा आत्ता मी स्वेटर घालून बसलेले आहे. सकाळी मी एवढ्या थंडीतून तसेच माझी साफसफाई वगैरे केली आणि मी सकाळी पण व्हिडिओ तर मी साफसफाई करताना मी मी व्हिडिओ पण बनवू शकले नाही, एवढी थंडी लागत होती. तसंच मी सगळी साफसफाई बरं भांडे वगैरे साफ केले, फरशा वगैरे के पोस पुसल्या, झाडून वगैरे काढलं आणि मी सगळे सकाळी कामावरून घेतली. त्यानंतर मी खाली जाऊन नाश्त्यासाठी पोहे घेऊन आले आणि ते पोहे पोहे बनवले, चहा वगैरे घे झाला आमचा आणि आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला. आता मी माझे जेवण मला बनवायचं आहे. मी जेवण काय आता जास्त आज बनवणारच नाही, कारण प्रवास जास्त झाल्यामुळे खूप त्रास झाला प्रवासामध्ये आणि आता काय करण्याची इच्छा पण नाही. सकाळी येऊन साफसफाई. आता मी बोलले आता आता तरी एखादा व्हिडिओ बनवावा. दोन तीन दिवस झाले व्हिडिओच बनवलेला नाही. आता मी भात आज जेवणामध्ये नुसता भात आणि पावट्याची आमटी बनवणार आहे. गावावरून मी पावट्या पावटे घेऊन आले आणि इथे काही असं काहीच भेटत नाही. गावाला भाज्या भेटतात, इथे काहीच भेटत नाही. इथे नॉर्मल नॉर्मलच काहीतरी भेटते, इथे काही. ही बघा मी तुळशी लावली होती, ती पूर्ण सु तुळशी सुकून गेली. मी आल्या आल्या त्याला पाणी घातलं पण त्याचा काहीच उपयोग नाही, कारण ती पूर्ण सुकून गेलेली आहे. आता थंडी खूप असल्यामुळे सगळे लोक ब हे बघा बाहेरच खेळत आहेत. कोणीही रूममध्ये जास्त नसते, सगळे लोक उन्हालाच बसलेले असतात. थंडी भरपूर इकडे आहे. मित्रांनो, आमच्या ना देवावर मी नारळ पुजला होता, कळस मांडला होता आणि मी त्याला रोज पाणी घालत होते, पाणी घालत घालत होते. आल्यापासून त्याला मी रोज पाणी घालत होते. आणि आम्ही आता गावाला गेल्या गेल्यानंतर त्याला पंधरा दिवस त्या नारळाला पाणीच नाही आणि त्याला अगोदरच मोड यायला सुरुवात झाली. हे बघा किती छान त्याला मोड आलेला आहे. मला अजून देवपूजा करायची आहे, मी काही देवपूजा केलेली नाही. आता मी थोड्या टायमाने देवपूजा करून घेणार. आज खूपच वेळ झालेला आहे ना. आणि हे बघा मी आता गावावरून आणलेले सामान, मला स सामान पण लावायचं, मी तशाच बॅगा ठेवलेल्या आहे. हे बघा मी सगळ्या टेबलवर ह्याच्यावर सगळं हे सगळं सामान मी काहीच केलेलं नाही. फरशी वगैरे पुसून घेतलेले आहे, बाकी मी काहीच काम केलेलं नाही आज. आणि माझं सामान लावायचं आहे, सगळं काही करायचं आहे. आम्ही इकडे आलेलो आहे, आम्हाला पण करमत नाही. गावाला एवढा दिवस राहिल्यामुळे आम्हाला पण इथे आता मन लागत नाही आणि गावाला मजा असते ती इथे काही नसते. आता आम्ही इथे दोघेच आणि माझा मुलगा. गावाला काही खूप आम्ही एन्जॉय केला. आम्ही गावाला आमच्या देवाला गेलो होतो आणि खूप खूप आम्ही फिरलो. मी माझ्या माहेरी गेले आणि आम्ही खूप एन्जॉय केला. पण आता इथे आलं, इथं आता इथं आल्यानंतर घरची कामे हेच आता करावं लागतं. आणि इथे दिल्लीला खूप थंडी असल्यामुळे कुठे बाहेर जाता पण येत नाही. आणि आज तर आम्हाला इथे करमत पण नाही. आणि माझा मुलगा पण खूप खूप शांत आहे आणि तो रड सारखा रडत आहे आणि तो किरकिर किरकिर दमवत पण आहे. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.